लावली होती, त्याच्यामध्ये काही तेवढा उतार आलेला नाही.
हां हां. हां हां.
आणि परंतु ही व्हेरायटी डुकरासाठी खूप घातक आहे.
अच्छा.
परंतु थोडंसं नियोजनबद्ध जर वागलो, तार फेर सगळ्या गोष्टीचं जर आपण नियोजन केलं तर तिथं जर डुकराची टाळाटाळ केली तर हे ऊस आपल्याला ऐंशी नव्वद टनापर्यंत सुद्धा उतार देऊ शकतो.
हं. बरं.
अशा पद्धतीचं आलेल्या आमचे मित्र आत्मारामजी डुकरे त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो की कारण ह्या नवीन नवीन संशोधनाच्या काळामध्ये त्यांनी ह्या यंत्राचा वापर करून सगळ्या शेत सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचू लागलेले आहेत.
हं. हं, हं.
त्याबद्दल त्याचं अभिनंदन करून त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर अ, महाराज, आता समजा शेतकऱ्यांना हे ह्या यंत्रानं हळद असो, केळी असो किंवा ऊस असो, यानं माती लावायला पाहिजे का नाही?
शंभर टक्के मी तर म्हणतो बैलापेक्षा स्वयंचलित यंत्र जी आलेली आहेत हे, आणि याच्या माध्यमातून माती लावणं थोडं तुम्हाला खर्चिक वाटेल, महाग पडेल, परंतु जे त्याच्या उत्पन्नामध्ये मला ह्या ऊसाला माती लावलेल्या प्रमाणे मी जे पाहू लागलो तर कारण मी काय त्याचे बाकीचे व्हिडिओ पाहितलेत पण अक्षरशः त्या शेतावर पोहोचवलो नाही, परंतु आपल्या शेतातल्या याच्यामध्ये पाहितल्याप्रमाणे की शंभर टक्के ह्या पद्धतीनं आपण शेवटचा एक तरी माती लावण्याचा डोस हे यांच्या यंत्रानं करणं गरजेचं आहे.
अच्छा. हां हां. अच्छा. अच्छा.
कशामुळं तर जसं माणसानं जसं पहिले पूर्वीच्या काळामध्ये ऊस थोडा राहायचा, एक एकर किंवा वीस गुंठे दहा गुंठे, आणि त्यावेळेस ते लोक खंदून हातानं माती लावित होती आणि फिरते वाकानं बनित होती.
खंदून लावायची, हां.
त्या पद्धतीसारखा हा पारंपरिक शेतीप्रमाणे किंवा जुन्या परंपरेला अनुसरून आणि त्या पद्धतीनं त्यावेळेस मग भला ऊस मोठा व्हायचा, ऊस पोकायचा, पाणी चांगलं भोगून चालायचं. तशा पद्धतीनं हे जे व्हायले तर हे करणं हे प्रत्येकाला शेवटचा एक डोस, एक वेळेसची मशागत करणं ह्या यंत्रानं लावायलाच पाहिजे, हे आपलं म्हणणं आहे.
लावायलाच पाहिजे. ठीक आहे. धन्यवाद महाराज. तर हे शेतकरी बंधूंनो बघू शकता, आज आपण शिवानंद महाराज आनेराव यांच्या शेतामध्ये माती लावण्याचं काम या ठिकाणी मशीननं केलेलं आहे आणि अशा पद्धतीची माती तर अर्धा ते समजा पाऊण फुटापर्यंत ऊसाला लागते.
सहज सहज.
आणि शेतकऱ्यांनी प्रत्येकाने आपला ॲव्हरेज वाढविण्याकरता ऊस, केळी आणि तुमचे <clears throat> जे पिकं आहेत हळद, अशा पिकाला या मशीन माती लावून घेऊन आपल्या उत्पन्नात वाढ करून घ्यावी, हीच शेतकऱ्यांना नम्र विनंती आणि याच्यावर लक्ष देऊन काम करण्याची गरज आहे.
हळद.
<clears throat> धन्यवाद शेतकरी बंधूंनो.